ऋतूनुसार आपण आपल्या आहारामध्ये बदल हा करत असतो. जसं की थंडी सुरू झाली की बाजरीची भाकरी खायला सुरुवात करतो, गुळाचा आहारामध्ये वापर करायला सुरुवात करतो आणि म्हणूनच मकर संक्रांतीला देखील तिळगुळाच्या पोळ्या, लाडू, गजग असं आपण करत असतो आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत इतरांना देखील वाटतो. पण फक्त थंडीमध्येच नाही तर रोज एक चमचा तीळ खाल्ल्यामुळे तुम्हाला त्याचे जबरदस्त फायदे मिळतात. विशेषतः ज्या पन्नासीच्या पुढच्या व्यक्ती आहेत किंवा वयस्कर व्यक्ती आहेत त्यांनी तर तीळ अगदी आवर्जून खाल्ले पाहिजेत. मी असं का म्हणत आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. त्याच्या बरोबरीनेच तुम्हाला तिळाचे जास्तीत जास्त फायदे मिळवायचे असतील तर तुम्ही तीळ कशा पद्धतीने खाल्ले पाहिजेत आणि किती प्रमाणामध्ये खाल्ले पाहिजेत ते देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr. Swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळत राहील. तीळ यालाच इंग्रजीमध्ये sesame seeds असं देखील म्हटलं जातं. सिसॅमम इंडिकम हे त्याचं लॅटिन नाव आहे. तीळ हे दिसायला जरी खूप छोटे असले तरी ते पोषक घटकांनी पुरेपूर भरलेले असतात. तीळ हे उष्ण गुणाचे आहेत म्हणून जास्त करून आपण हिवाळ्यामध्ये ते खातो. पण फक्त हे एकच कारण नाहीये, तर तिळामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, व्हिटॅमिन ई भरपूर मात्रेमध्ये आहे, त्यामुळे आपली इम्युनिटी चांगली राहते. बरोबर त्याच्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे सूज कमी करण्याचे गुण आहेत आणि त्याच्यामध्ये सिसॅमिन आणि सिसॅमोलिन नावाचं कंपाऊंड आहे ज्याच्यामुळे आपल्याला घशा घशाच्या इन्फेक्शन पासून बचाव हा करता येतो. पण असं जरी असलं तरी फक्त थंडीमध्ये नाहीच तर अगदी रोज तीळ खाण्यामुळे आपल्याला खूप जास्त फायदे होतात. अगदी लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांसाठीच हे खूप फायदेशीर आहे. पण विशेषतः ज्यांचं वय पन्नाशीच्या वरती आहे किंवा वयस्कर महिला किंवा पुरुष आहे त्यांच्यासाठी तिळाचा खूप जास्त फायदा होतो. जसं तसं आपलं वय वाढतं तसं तसं हाडांची मजबूती कमी व्हायला लागते, हाडांची झीज व्हायला लागते, सांधेदुखीच्या तक्रारी सुरू होतात, वाताचा त्रास सुरू होतो, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड, झोप न येणं ह्या तक्रारी सुरू होतात, त्वचा जास्त कोरडी पडायला लागते, स्त्रियांमध्ये पाळी गेल्यानंतरच्या तक्रारी आहेत त्या सुरू होतात आणि या सगळ्याचं एकमेव उत्तर आहे ते म्हणजे तीळ. तर बघूया ह्या छोट्याशा तिळामध्ये नक्की काय काय गुण दडलेत, आपल्याला तिळाचे कोणते फायदे होतात. दुधामधून आपल्याला कॅल्शियम मिळतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण दुधापेक्षा कितीतरी पटीने जास्त कॅल्शियम हे तिळामध्ये असतं. शंभर एम एल दुधामधून आपल्याला साधारणतः एकशे पंचवीस मिलीग्राम एवढं कॅल्शियम मिळतं, तर त्याच वेळेला शंभर ग्रॅम तिळामधून आपल्याला साधारणतः नऊशे साठ मिलीग्रॅम म्हणजे कितीतरी पटीने जास्त कॅल्शियम मिळतं. म्हणूनच एक टेबलस्पून तीळ जेव्हा आपण खातो तेव्हा आपल्याला सत्याऐंशी मिलीग्राम एवढं कॅल्शियम आपल्याला मिळतं. म्हणूनच ज्या लोकांना दूध आवडत नाही किंवा जे पूर्णतः विगन डाएटवर आहेत त्यांना दुधासाठी पर्याय म्हणून तिळाचा वापर ते नक्कीच करू शकतात.
तिळामध्ये फक्त कॅल्शियमच नाही तर तिळामध्ये प्रोटीन आणि मॅग्नीज देखील असतं, जे आपल्या हाडांसाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे हाडांची मजबूती चांगली राहते. लहान मुलं, स्त्री आणि वयस्कर व्यक्ती यांच्यामध्ये कॅल्शियमची गरज ही इतरांच्या तुलनेने थोडीशी जास्त असते आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी तिळाची आपल्याला नक्कीच मदत होते. तिळामधून आपल्याला फक्त कॅल्शियमच मिळत नाही, म्हणजे हाडांची मजबूती फक्त राहत नाही, तर सांधेदुखीसाठी देखील तीळ हे आपल्याला खूप फायदेशीर आहे. तिळामध्ये सिसामिन नावाचं कंपाऊंड आहे, जे आपल्या कार्टिलेजला म्हणजे आपल्या सांध्यांच्या भोवती जे आवरण आहे ते आवरणला प्रोटेक्ट करण्यासाठी मदत करतं. बरोबरीनेच तिळामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, ते अँटी इन्फ्लमेटरी गुण आहेत, म्हणजेच सांध्यांची सूज कमी करण्याचे त्याच्यामध्ये गुणधर्म आहेत, त्यामुळे सांधेदुखीमध्ये फायदा होतो आणि हे रिसर्चमध्ये देखील दिसून आलेलं आहे. तिळाचं फक्त खाण्यानेच नाही तर तिळाच्या तेलाच्या वापराचा देखील आपल्याला फायदा होतो. तिळाचं तेल हे उत्तम वातनाशक सांगितलेलं आहे. आपल्याला सांधेदुखीसाठी जी काही तेल बाजारामध्ये मिळतात, जर आपण बघितलं तर जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के तेलांचा बेस म्हणून तिळाच्या तेलाचा वापर हा केलेला आहे. म्हणूनच तिळाच्या खाण्याबरोबरच तिळाच्या तेलाचा वापर देखील आपल्यासाठी हा फायदेशीर आहे. जसं जसं आपलं वय वाढतं तसं आपली हाडांची झीज जशी होते तसे देखील स्नायू देखील आपले कमकुवत व्हायला लागतात, आपल्याला थकवा जाणवायला लागतो. जर आपण बघितलं तर एक टेबलस्पून तिळामधून आपल्याला साधारणतः सत्याऐंशी मिलीग्राम एवढं कॅल्शियम मिळतं, दीड ग्रॅम एवढ्या मात्रेमध्ये प्रोटीन आपल्याला मिळतात, एक पॉईंट दोन ग्रॅम एवढ्या मात्रेमध्ये लोह आपल्याला मिळतं आणि तसंच एक ग्रॅम या मात्रेमध्ये फायबर आपल्याला मिळतं. आणि या सगळ्यामुळेच आपल्याला स्नायूंची मजबूती आपल्या चांगली ठेवता येते. तिळामधून आपल्याला प्रथिनं देखील मिळतात, ऊर्जा देखील मिळते, त्यामुळे आपले स्नायू आहेत ते मजबूत होतात आणि आपल्याला थकवा देखील हा कमी येतो. तिळामधून आपल्याला प्रोटीन देखील मिळतात, आयर्न देखील मिळतं, म्हणजे प्रथिनं देखील मिळतात, लोह देखील मिळतात. त्यामुळे आपल्या वयानुसार जी आपल्या प्रथिनांची किंवा लोहाची जी गरज असते ती देखील आपल्याला भरून काढण्यासाठी मदत होते. थंडीमध्ये काही जणांची त्वचा ही खूप जास्त कोरडी पडते किंवा काही जणांची त्वचा ही मूळतःच कोरडी असते किंवा वयानुसार कोरडेपणा हा वाढायला लागतो. तिळापासून आपल्याला तेलात तेल काढता येते, म्हणजेच तिळामध्ये स्निग्ध गुण आहे आणि तीळ हे आयुर्वेदानुसार उत्तम वातनाशक सांगितलेलं आहे. तसंच मॉडर्न सायन्सनुसार देखील तीळ हे उत्तम मॉइश्चराईज करतं आणि म्हणूनच तीळ खाण्याने आणि तिळाच्या तेलाच्या वापराने या दोन्हीमुळे देखील त्वचेचा कोरडेपणा आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला मदत करता येते. तिळामध्ये व्हिटॅमिन ई आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, सूज कमी करण्याचे तत्व आहेत, बरोबरीनेच त्याच्यामध्ये प्रथिन आणि लोह देखील आहे आणि हे सगळं आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर आहे. म्हणूनच तिळाच्या वापरामुळे त्वचा ही आपली मुलायम राहते, अँटी एजिंग गुण त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे सुरकुत्या येण्याचं प्रमाण कमी होतं, बरोबरीनेच आपले केस देखील चमकदार होण्यासाठी मदत होते.
तिळापासून आपण तेल काढतो म्हणजे त्याच्यामध्ये फॅट तर असणारच आहे, मग त्याच्यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल वाढेल का? तर तिळामध्ये सॅच्युरेटेड फॅटचं प्रमाण हे खूप जास्त कमी आहे. त्याच्याऐवजी जे अनसॅच्युरेटेड फॅट आहे, जे आपल्यासाठी चांगलं मानलं जातं, त्याचं प्रमाण हे जास्त आहे. त्याच्याबरोबर तिळामध्ये फायटोस्टेरॉल नावाचं प्लांट कंपाऊंड आहे आणि इतर कुठल्याही बियांपेक्षा तिळामध्ये फायटोस्टेरॉलचं प्रमाण हे जास्त असतं. हे फायटोस्टेरॉल आहे ते आपलं वाईट कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे तिळाच्या खाण्यामुळे आपल्या शरीराला गरजेचे असणारे स्निग्धांश देखील मिळतात, बरोबर आपलं कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रणामध्ये राहतं. तिळामध्ये अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आहे, सूज कमी करणारे घटक आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, अँटी एजिंग घटक आहेत. त्याच्या बरोबरीने महत्त्वाचा एक गुणधर्म आहे ते म्हणजे अँटी म्युटेजेनिक आहेत, म्हणजेच कॅन्सर सेलना प्रिव्हेंट करण्याचे गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत. म्हणूनच तिळामध्ये कॅन्सरला प्रिव्हेंट करण्याचे गुण आहेत असं मानलं गेलेलं आहे. जसं जसं स्त्रियांचं वय हे वाढतं तसं तसं त्यांच्यामध्ये कॅल्शियम, प्रथिन आणि लोह याची गरजही जास्त असते. तसंच मेनोपॉज नंतर म्हणजे रजोनिवृत्तीनंतर देखील स्त्रियांना काही ना काही तक्रारी या जाणवू लागतात आणि या सगळ्यासाठी तीळ हे त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. तिळामध्ये फायटोएस्ट्रोजन असतं, जे एक प्लांट कंपाऊंड आहे, जे मेनोपॉजचे सिम्पटम्स आहेत, मेनोपॉजच्या तक्रारी आहेत ते कमी करण्यासाठी त्यांना मदत करतं. म्हणूनच स्त्रियांसाठी तीळ त्यांच्या आहारामध्ये असणं हे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. तिळाचे आपण हे सगळे फायदे तर बघितले आहेतच, पण हे सगळे फायदे आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळवण्यासाठी तीळ कशा पद्धतीने खाल्ले पाहिजेत? तर तिळामध्ये काही प्रमाणामध्ये ऑक्झालेट आणि फायटेट असतात. हे अँटी न्यूट्रिएंट आहेत, म्हणजे आपल्या शरीरामध्ये चांगले घटक आहेत ते चांगल्या प्रकारे शोषून देत नाहीत. यासाठी तीळ आहेत ते भिजवून किंवा भाजून किंवा त्याचे मोड आणून खाल्ल्यामुळे त्याचा त्यांच्यातल्या ऑक्झालेट आणि फायटेटचं प्रमाण हे कमी होतं आणि आपल्याला तिळाचे जास्तीत जास्त फायदेही मिळू शकतात. आता काही जणांना प्रश्न पडला असेल की तीळ हे उष्ण गुणाचे आहेत, म्हणजे ते रोज खाल्ल्यामुळे आपल्याला उष्णता वाढेल, आपल्याला काही त्रास होऊ शकतो, तर यासाठी ते योग्य प्रमाणात जर तुम्ही खाल्ले तर तुम्हाला त्रास हा होणार नाही. यासाठीच तीळ रोज किती मात्रेमध्ये खाल्ले पाहिजे, तर तुम्ही रोज एक ते दोन चमचा तीळ हे खाऊ शकता. आता हे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे खाऊ शकता. उदाहरणार्थ तुम्ही तिळाचा लाडू, तिळाची चिक्की खाऊ शकता किंवा तिळाची चटणी बनवू शकता किंवा जर तुम्हाला डायबेटीस असेल तर अशा नुसते भाजून देखील तीळ खाऊ शकता. तुमच्या जेवणामध्ये जसं की खिचडीमध्ये, भाकरीमध्ये किंवा थालीपीठामध्ये तुम्ही तिळाचा वापर हा करू शकता. तसंच तुम्ही जर रोज दूध पिण्याची सवय असेल तर अशा वेळेला दुधाबरोबर देखील तुम्ही एक चमचा तीळ घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला कॅल्शियम देखील खूप चांगल्या प्रकारे मिळेल. किंवा रात्री जर तुम्ही दूध पित असाल तर रात्री देखील दुधा-, दुधाबरोबर एक चमचा तीळ खाणं हे फायदेशीर आहे, कारण तिळामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचं एक अमायनो ॲसिड आहे जे सिराटोनिन म्हणजे झोप येण्यासाठी जे गरजेचं घटक आहे त्याला ते मदत करतं आणि म्हणूनच झोप ही चांगली येण्यासाठी मदत होते. तिळाचे हे सगळे फायदे तुम्हाला कळले असतीलच, बरोबरीने तीळ कशा पद्धतीने खायला पाहिजेत, किती प्रमाणामध्ये खायला पाहिजेत तेही तुम्हाला समजलं असेल.
आयुर्वेदामध्ये देखील तिळाचे सगळे गुणधर्म वर्णन केलेले आहेत. तिळाला बल्य म्हटलेलं आहे, म्हणजे स्ट्रेंथ वाढवणारं म्हटलेलं आहे. केश म्हणजे केसांसाठी चांगलं म्हटलेलं आहे. त्वच म्हणजे आपल्या स्किनसाठी चांगलं म्हटलेलं आहे. हे सगळे गुणधर्म आयुर्वेदामध्ये देखील वर्णन केलेले आहेत. म्हणूनच तुमच्या रोजच्या खाण्यामध्ये तिळाचा वापर हा नक्की करा. तुम्हाला आजची माहिती आवडली असेल किंवा गरजेची वाटली असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींनाही नक्की पाठवा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तुम्हाला काही शंका असतील किंवा तुम्हाला एखाद्या विशिष्ट विषयावर व्हिडिओ हवा असेल असं वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.